स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. दशांश व व्यवहारी अपूर्णांक या घटकातील व्यवहारी अपूर्णांक हा उपघटक आणि व्यवहारी अपूर्णांक या उपघटकावर आधारित जे वेगवेगळे प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात त्यापैकी सर्वात छोटा व सर्वात मोठा अपूर्णांक शोधणे आणि त्यासाठी वेगवेगळ्या ट्रिक्स, त्यातले आपण आज एक नवीन ट्रिक पाहणार आहोत. तर आपल्यासमोर प्रश्न असा आहे बघा, खालीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये सर्वात लहान अपूर्णांक आणि सर्वात मोठा अपूर्णांक शोधलेला आहे, त्यासाठी काय ट्रिक पाहिले. त्यासाठी आपण सुरुवातीला काय करत होतो, अपूर्णांक अंशाधिक आहे की छेदाधिक आहे ते पाहत होतो. जर अंशाधिक असेल छेदाधिक असेल तर त्यातला फरक बघत होतो, अन्यथा काय करत होतो, दशांश अपूर्णांकात रूपांतर देत होतो, सममूल्य अपूर्णांक मिळतंय का पाहत होतो, पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करत होतो. परंतु आता इथं नवीन ट्रिक टिकणार आहोत, त्याच पद्धतीने बघू आपण या टप्प्याटप्प्याने. 5/9, 3/5, 7/13 आणि 9/17 चार अपूर्णांक आपल्या समोर आहेत. अपूर्णांकाचा अंशाचा आणि छेदाचा फरक इथं 4 आहे, इथं 2 आहे, इथं 6 आहे, इथं 8 आहे. अपूर्णांक छेदाधिक आहे पण फरक वेगवेगळा आहे. मग आपण त्याला काय करत होतो, दशांश अपूर्णांकात रूपांतरित करत होतो किंवा सममूल्य अपूर्णांकात रूपांतरित करतो, पण इथं सममूल्य अपूर्णांकात सुद्धा रूपांतरित करू शकत नाही आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतरित करायला ते अंशाधिक नाही. मग आपल्याला आज नवीन ट्रिक समजून घ्यायची आहे, ती बघा कशी आहे. नीट निरीक्षण जर केलं आपण या अपूर्णांकाचा अंश आणि छेद, अंश आणि छेद, अंश आणि छेद यांचं नीट जर निरीक्षण केलं तर छेद अंशाच्या दुपटीपेक्षा 1 न कमी आहे, म्हणजे 5 ची दुप्पट 10, परंतु इथला छेद जो आहे तो त्याच्यापेक्षा 1 न कमी आहे. इथं बघा 3 ची दुप्पट 6, इथला छेद त्याच्यापेक्षा 1 न लहान आहे. 7 ची दुप्पट 14, छेद त्याच्यापेक्षा 1 लहान आहे. 9 ची दुप्पट 18, छेद त्याच्यापेक्षा 1 न लहान आहे. मग अशा वेळेस जर छेद अंशाच्या दुपटीपेक्षा 1 न कमी असेल, जर छेद अंशाच्या दुपटीपेक्षा 1 न कमी असेल तर सर्वात मोठा आणि सर्वात छोटा अपूर्णांक कसा शोधायचा? ज्या अपूर्णांकाचा छेद आणि अंश सर्वात लहान तो अपूर्णांक सर्वात मोठा, उलट. मग इथं सर्वात मोठा अपूर्णांक कोणता होतो? हा होतो. आणि सर्वात लहान विचारलेला आपल्याला, मग लहान कोणता होईल? ज्या अपूर्णांकाचा अंश व छेद सर्वात मोठा तो काय होणार आहे? लहान होणार आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हा आपला या ठिकाणी सर्वात लहान अपूर्णांकाचा म्हणून बरोबर उत्तर असणार आहे. म्हणजे यातून आपण एक नियम शिकतो, जर दिलेल्या अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुप्पटीपेक्षा एकने कमी असेल, बघा आहे का नाही कमी एकने आहे, तर काय होतं, ज्या अपूर्णांकाचा अंश व छेद लहान तो अपूर्णांक मोठा, किंवा दुसरं ज्या अपूर्णांकाचा अंश व छेद मोठा तो अपूर्णांक लहान, म्हणजे उलट होतं, लहान उलट मोठा, मोठा लहान. मग अशा पद्धतीने उत्तर काढू. आता आपण याच्यानंतर दुसरा नमुना प्रश्न पाहणार आहोत. बघा आपल्याला पुढे एक प्रश्न दिलाय, खालीलपैकी सर्वात लहान अपूर्णांक कोणता? अपूर्णांक 4 दिलेत आणि आपण अपूर्णांकाचा एक नवीन ट्रिक किंवा नियम शिकलोय लहान मोठा ओळखण्यासाठीचा, त्यानुसार आपल्याला हे उत्तर निघतंय बघा. 15, 15ची दुप्पट 30, 30 पेक्षा 1 न कमी आहे, दुपटीपेक्षा 1 न कमी. 13, 13ची दुप्पट 26, 26 पेक्षा 1 न कमी आहे. 17, 17ची दुप्पट 34, 34 पेक्षा 1 न कमी. 14, 14ची दुप्पट 28, 28 पेक्षा 1 न कमी. म्हणजे आपण जो इथं नियम शिकलोय, जर दिलेल्या अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा 1 ने कमी असेल, अंशाची दुप्पट आणि त्याच्यापेक्षा 1 न कमी छेद असेल, तर दिलेल्या अपूर्णांकामध्ये जो अपूर्णांक अंश आणि छेद लहान तो अपूर्णांक मोठा असतो, जो अपूर्णांक मोठा व अंश व छेद मोठा तो अपूर्णांक लहान असतो. मग आपल्याला लहान विचारलाय म्हणजे सर्वात मोठा अंश आणि छेद कुठे दिसतोय बघा आपल्याला, 29, 25, 33, 27, सर्वात मोठा अंश आणि छेद इथं दिसतोय. म्हणजे या चार अपूर्णांकातील सर्वात लहान अपूर्णांक कोणता असणार आहे, 17/33. परंतु हाच प्रश्न आपल्याला मोठा म्हणून विचारला तर ज्या अपूर्णांकाचा छेद आणि अंश लहान तो मोठा असणार आहे, म्हणजे हा मोठा असणार आहे. आणि यानुसार आपण चढता उतरता करून सुद्धा लावू शकतो यांचा. ठीक आहे, पुढचं उदाहरण बघूया.
बघा, आपल्या समोर एक नवीन उदाहरण आहे. आतापर्यंत आपण लहान अपूर्णांक शोधत होतो, आता मोठा शोधायला सांगितलाय. अंश आणि छेदाचं निरीक्षण करूया. 11ची दुप्पट 22, 22 पेक्षा 1 ने छोटा म्हणजे दुपटीपेक्षा 1 ने छोटा आहे. 19ची दुप्पट 38, 38 पेक्षा 1 ने लहान आहे म्हणजेच दुपटीपेक्षा 1 ने लहान आहे. 21 ची दुप्पट 42 म्हणजे दुपटीपेक्षा 1 ने लहान आहे. 12ची दुप्पट 24, 24 पेक्षा 1 ने लहान आहे म्हणजेच दुपटीपेक्षा 1 ने लहान आहे. आणि मग अंशाच्या दुपटीपेक्षा 1 ने लहान छेद असेल तर आपण काय करतो, दिलेल्या अपूर्णांकातील ज्या अपूर्णांकाचा छेद व अंश लहान तो मोठा आणि ज्या अपूर्णांकाचा अंश व छेद मोठा तो अपूर्णांक लहान. आपल्या विचारलाय काय, मोठा, म्हणजे आपल्याला यातला सगळ्यात छोटा अंश आणि छेद हुडकावा लागेल, शोधावा लागेल. तर छोटा अंश आणि छेद कोणता होतोय, 11/21. त्यामुळे या दिलेल्या चार अपूर्णांकातील सर्वात मोठा अपूर्णांक हा असणार आहे. परंतु आपल्याला सर्वात लहान अपूर्णांक विचारला तर सर्वात मोठा छेद आणि अंश हुडकावा लागेल, शोधावा लागेल, आणि तो म्हणजे 21/41. म्हणजे हा अपूर्णांक काय असणार आहे, लहान असणार आहे आणि हा अपूर्णांक सर्वात मोठा असणार आहे. आणखीन एक उदाहरण बघूया आणि आजचा व्हिडिओ थांबवूया. बघा, परत आणखीन सर्वात मोठा अपूर्णांक विचारलाय. अंश आणि छेद नीट निरीक्षण करूया. अंश अधिक छेद अधिक आहे, छेद अधिक आहेत, हे सॉरी इथं 16 नाही 6 आहे. सगळे अपूर्णांक छेद अधिक आहेत, परंतु सममूल्य अपूर्णांक किंवा दशांश अपूर्णांकात रूपांतर न करता आपण वेगळ्या पद्धतीने यातला छोटा अपूर्णांक किंवा मोठा अपूर्णांक शोधू शकतो. 5ची दुप्पट 10 आणि 10 पेक्षा 1 ने कमी म्हणजे अंशाच्या दुपटीपेक्षा 1 ने कमी, अंशाच्या दुपटीपेक्षा 12 1 ने कमी, 7ची दुप्पट 14 1 ने कमी, 4ची दुप्पट 8 1 ने कमी. जर अंशाच्या दुपटीपेक्षा 1 ने कमी छेद असेल तर ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद लहान तो अपूर्णांक मोठा. मग इथं लहान कोणता आहे बघा, 4/7 हा सर्वात लहान आहे, म्हणजे अपूर्णांक मोठा कोणता असणार आहे तर हा असणार आहे. आणि उलट ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद लहान असेल तो मोठा, आणि ज्या अपूर्णांकाचा अंश आणि छेद मोठा असेल तो अपूर्णांक लहान. मग इथं मोठा कोण आहे, त्यामुळे हा अपूर्णांक लहान असणार आहे. एका प्रश्नात आपले दोन प्रश्न होतात. अशा पद्धतीनं जर अपूर्णांकाचा अंश आणि छेद यांच्यामध्ये दुपटीचा म्हणजे अंशाच्या दुपटीपेक्षा 1 ने कमी छेद असेल तर हा पूर्णांक सर्वात मोठा आणि सर्वात छोटा कसा ठरवायचा याची ट्रिक आपण पाहिले. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, जर दिलेल्या अपूर्णांकाचा छेद अंशाच्या दुपटीपेक्षा एकने जास्त असेल तर दिलेल्या अपूर्णांकातील सर्वात मोठा आणि सर्वात लहान अपूर्णांक कसा शोधायचा ते पाहणार आहोत.